मरभळ साहेब नमस्कार.
नमस्कार.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीने जी नवीन जागा वारुळवाडीला खरेदी केलेली आहे त्या संदर्भामध्ये खूप आक्रोश पाहायला मिळतोय. जनार्दन मरभळ यांची भूमिका नेमकी काय?
साहेब, काय झालंय, आपल्या बाजार समितीचा जे चार उपबाजार, त्यामध्ये प्रामुख्याने नारायणगाव हा बाजार आपला अग्रगण्य मानला जातो आणि या ठिकाणी नारायणगावचा जो बाजार आहे त्या सकाळी टोमॅटोचा व्यापार या ठिकाणी होतो, नंतर दुपारी तरकारीचा व्यापार या ठिकाणी होतो आणि संध्याकाळी धनामेथीचा व्यापार होतो. त्यासाठी व्यापाऱ्यांना या ठिकाणी जागेची कमतरता पडत आहे आणि जागेचं टोमॅटो आज 1000-1200 रुपये टोमॅटोला भाव आहे. त्या भावाच्या नंतर टोमॅटो घेतल्यानंतर त्यांना पॅकिंग कुठं करावा, काय करावं याच्यासाठी जागेची हिळसंड या ठिकाणी होत आहे. आणि त्यासाठी सभापती साहेबांनी जो आणि संचालक मंडळाने जो 10 एकर जागेचा जो निर्णय घेतलेला आहे.
नाही, संजय काळे एकट्यांचा का तुम्हा सगळ्यांचा आहे?
नाही, आहे ना, सगळे संचालक आहेत त्यांच्याबरोबर.
आता तुमच्याकडे 13 एकर जागा असताना ही पुन्हा नव्याने एवढी मागणी घेण्याची गरज काय?
नाही, 13 एकर जागेमध्ये त्याच्या पेपर निविदा झालेली आहे, ते शेड उभारण्याचं नियोजन झालेलं आहे, धनामितीचं मार्केट त्या ठिकाणी जाणार आहे.
मग तर मला एक सांगा, ही जागा जास्त दराने घेतली, तो व्यवहार रद्द व्हावा म्हणून 21 तारखेला जुन्नरला आंदोलन केलं जाणार आहे. जनार्दन मरभळ त्या आंदोलनात सहभागी असणार का?
नाही साहेब, मी शेतकऱ्यांच्या सोबत आहे. एकाच वेळी डबल भूमिका मी घेऊ शकत नाही. मी आजही शेतकऱ्यांच्या सोबत आहे आणि उद्याही शेतकऱ्यांच्या सोबत राहणार आहे. मार्केट कमिटीच्या हिताचा जो निर्णय असेल त्यासाठी मी तत्पर आहे.
म्हणजे तुम्हाला नेमकं काय म्हणायचं, आंदोलनात सहभागी होणार का नाही?
नाही नाही, मी डबल डुरकी कसा बोलू ना, मी एकच आंदोलनात मी त्यावेळेस सहभागी होणार नाही. मी शेतकऱ्यांच्या सोबत आहे, सभापतींच्या बरोबर आहे.